नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत परत एकदा तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त असं प्रवासात वगैरे कुठं बाहेर वगैरे गेले ना तर आपल्याला थोडंफार आपल्याजवळ काहीतरी नाश्त्याला वगैरे पाहिजे. कधी समजा थोडीशी छोटीशी भूक लागली तर आपण खाऊ शकतो. तशाच प्रकारे मी आज बनवणार आहे मस्त अशी चकली बनवणार आहे. तेही भाजणीची चकली, आपल्या घरगुती भाजणीची चकली बनवायचं आहे. त्यासाठी बघा इथे घेतलेली आहे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे एक चकली मसाला पॅकेट घेतलेला आहे छोटं मी, आणि ही थोडासा ओवा घेतलेला आहे आणि ही आपल्याला टाकायसाठी तीळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपण घेणार आहे पाणी ठेवून घेणार आहे. आपल्याला पाणी गरम करायचंय कारण आपली चकलीला मळायला पाणी लागते. एक दोन तांबे पाणी ठेवलेलं आहे मी, जेवढं पाहिजे तेवढं आपण हे करू शकतो. गॅस चालू करून आपल्याला हे पाणी गरम करायला ठेवायचंय. ठेवलेलं आहे आपण. आणि तिकडं आपल्याला आपल्या चकलीसाठी तेल लागणार आहे. तर मी 1 किलो प्रमाणात ही चकली बनवणार आहे, तर तेलाचं प्रमाण मी आपण टाकणार आहे. तर एक अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकणार आहे चकलीला आपल्या. खूप जास्तही तेल टाकायचं नाही, तेल जर जास्त झालं ना तर चकली पूर्णपणे तेलात वितळते, त्यासाठी तेल सुद्धा आपल्याला प्रमाणातच टाकायचं आहे. तर आपण इकडे थोडासा गॅस फास्ट इकडे ठेवून घेऊ आणि ह्याच्यावर आपण तेल काढायला ठेवलेलं आहे, तिकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं. आता हे छान असं आपण पीठ चाळून घेणार आहे. आपल्याला जेवढं बनवायचंय तेवढं आपण हे पीठ घेणार आहे. आधी नंतर बघा साधारण 1 किलो पीठ घेतलेलं आहे मी. तर यात टाकणार आहे मी आता ही चकलीचं एक पॅकेट टाकून देणार आहे ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्यात ही चकलीचा मसाला टाकला ना तर आपल्याला कुठलंच मिरची वगैरे कुठलं टाकायची गरज पडणार नाहीये. तरी चकली मसाला टाकलेला आहे मी. आणि ओवा आपल्याला थोडासा जास्त टाकायचा आहे, ओव्याने छान लागतं. आणि थोडासा असा ह्या ओव्याला आपण चुळून टाकणार आहे. आणि हे बघा मसाल्यात पण तीळ आहे, पण अजून मी भरपूर तीळ टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
आता आपल्या तेलाला मोहन आलं ना, आपलं तेल गरम झालं की आपण ही सगळं जे आपलं भाजणी आपण चाळून वगैरे मसाले सगळे टाकून घेतलेले आहेत त्याला छान असं एकजीव करून घेणार आहे. तेल टाकून आपल्याला हे सोसवलं असं एकजीव करायचं आहे. एक आपण चमचा किंवा उलथन्याच्या साहाय्याने ही मिक्स करून घेणार आहे सगळं. आणि आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं ह्याच्यात. मीठ राहिलेलं होतं आपलं, एक 2-3 चमचे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. परत नंतर आपण मीठ कमी जास्त करू शकतो. तर हे बघा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि एका त्याने आपल्याला हे तेल ओतून घ्यायचंय. बघा असं तेल थोडंसं छान असं आपल्या पिठामध्ये तेल आपलं असं चुरचुरलं पाहिजे. तर थोडंसं ठेवलेलं आहे मी, थोडंसं आहे. तर आता हे तेलामध्ये पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. असं तेल पिठात छान चुरचुरलं ना म्हणजे आपली चकली एकदम छान अशी खुसखुशीत आणि खायला खमंग लागते एकदम. तर आता उलथन्याने मिक्स करून झालेलं आहे. तर थोडंसं गार झालं असेल तर आपण हाताने सगळ्या आपल्या भाजणीला आपल्या असं जसं आपल्याला हाताला सोसवलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे पाणी पण आपलं गरम झालेलंच आहे. तर आपल्याला जसं लागेल असं हे पाणी आपण टाकून घेणार आहे. गॅस बंद करूया आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून हे छान आपल्याला जसं लागेल असं मळून घेणार आहे. आणि ह्याचं कसं असतं, पीठ जास्त सैल ठेवायचं नाही आपल्याला. पीठ जास्त पाणी वगैरे जास्त झालं ना तर आपल्या चकलीला अशी मस्त काटे येत नाहीयेत. थोडंसं पीठ घट्ट ठेवलं ना तर आपल्या चकलीला छान असे काटे येतात. तर अशाच प्रकारे बघा आपण छान आता हे जसं पाहिजे आपल्याला चकलीला पीठ तशा प्रकारे आपण हे पीठ छान असं मळून घेणार आहे. कारण पाणी गरम आहे खूप, तर जसं पाहिजे तसं आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. आहे मी बघा बघू शकता एकदम असं घट्ट पण नाही मळलेलं जास्त आणि जास्त पातळ पण नाही मळलेलं, असं व्यवस्थित हे पीठ मळून ठेवलेलं आहे मी, घेतलंय मळून. आता ह्याला आपण थोड्या वेळासाठी मस्त असं दाबून ठेवूया झाकून. हे थोड्या वेळ आपण झाकून ठेवूया म्हणजे छान असं पीठ आपलं अजून चांगलं मुरलं जाईल. हे मैत्रिणी आपण एक 20 मिनिट ठेवलेलं होतं पीठ छान असं तयार झालेलंच आहे आपलं. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी कढईमध्ये.
झाऱ्या स्वच्छ आपण धुवून घेतलेला आहे आणि पाणी राहिलं ना तर तेलामध्ये लय चुरचुरतं ते आणि आपल्या अंगावर पण तेल ओढतं, त्यासाठी ही स्वच्छ आपण असा कोरडा झारा करून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला त्याला पाण्याला हात लावायचा थोडासा, असं थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला याचं पीठ असं भरून घ्यायचंय, जेवढं पाहिजे तेवढं. माझ्याकडे स्टीलचा पण आहे, म्हणजे ही सोऱ्या आहे स्टीलचा, तिकडं राहिलेला आहे. तर आता ह्याच्यानेच मला दाबून दाबून बनवावं लागेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छान अशी चकली बनवून घ्यायची आहे. बघा, जशी पाहिजे तशी आपण बनवू शकतो. आणि लहान मोठी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही चकली बनवू शकता ह्याची. अशी म्हणजे, आणि तेल पण इकडं चांगलं गरम झालेलंच आहे. तर एक अजून आपण करून घेऊया. छोट्या छोट्याच करू. छोट्या छोट्या केल्या ना म्हणजे खायला पण आपल्या छोट्या छोट्या मुलांना होत्या आणि तळायला पण येतील. तेल गरम झालेलंच आहे, तर आपण एक एक चकली याच्यामध्ये सोडून घेऊया. बघू शकता. आणि गॅस एकदम आपल्याला कमी ठेवायचा आहे. एकदा तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे चांगलं. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, कमी गॅसवर. आणि लगेच आपल्याला हा झारा ह्याच्यामध्ये आतमध्ये घालायचा नाहीये. चकलीला छान असं आपल्याला तळू द्यायचा आहे, मग त्याला पलटी मारायचा आहे. तसेच आपण आता राहिलेली पण चकली आपण करून घेणार आहे. अशा प्रकारे बघा, अशा एवढ्या एवढ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तुम्ही तेवढ्या बनवू शकता. आणि भाजणीची चकली एकदम खायला छान लागते. थोडंसं आपल्याला फक्त असं थोडंही करायचं आहे. चकलीला पहिला आपल्याला कडक होऊ द्यायचंय, नाहीतर मग काय होईल, चकली आपली मोडते. त्यासाठी त्याला चांगलं असं तेलामध्ये चांगली आपण तळून घेणार आहे आणि मग त्याला आपण व्यवस्थित उलटून पालटून हे करून घेणार आहे, तळून घेणार आहे छान. आणि मंद आचेवरच ही चकली आपल्याला तळायची आहे. तर हे बघा, एवढ्या झाल्या. त्याच्याने थोडंसं नाही का म्हणजे दाबायला जास्त मेहनत लागते. स्टीलच्या सोऱ्यामध्ये एकदम चांगलं होईल पटापटा. तर हे बघा, आता मी परत एक पाण्याचा हात लावून असा ह्यात भरून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा हात लागला ना म्हणजे की आपल्याला हे दाबायला थोडं सोपं जातं. हो का, आपण असं तळून घेऊया. बघा, बघू शकता किती छान मस्त एकदम झालेले चकली आपली. बघा बघा, असं एकदम छान असे एकदम आपल्याला सोनेरी रंगावर छान खरपूस आपल्याला गोल्डन होईपर्यंत ही चकली चांगली भाजून घ्यायची आहे. कारण कसं होतं, आतमध्ये वर तर असं चकली आपली भाजलेली दिसते, कलर पण दिसतो, पण आतमध्ये ती कच्ची राहते, वरून वरून भाजली जाते. तर मंद आचेवर आपण असंच ही चकली भाजून घेणार आहे.
हो का, बघू शकता तेलाचं प्रमाण वगैरे सगळं व्यवस्थित पडलेलं आहे ह्याला. अजिबात तेलामध्ये आपली बघा चकली विरघळली सुद्धा नाही आणि कडक पण होणार नाहीये. तर आपण हे मंद आचेवर अशीच ही चकली चांगली, त्याच्यामध्ये काय आहे की चकली भाजताना व्यवस्थित भाजायचंय आपल्याला, एकदम कमी ह्याच्यावर आपल्याला ठेवून, जास्त घाई गडबड करायचं नाहीये. ह्याला जास्त वेळ लागतो तळायला चकली, त्यासाठी मंदच आचेवर ही आपली सगळी चकली आपण तळून घेणार आहे. बघू शकता किती छान मस्त असं ही चकली आपली होती. तुम्हाला जेवढी मोठी लहान तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तसं बनवू शकता. आणि सगळ्या एका ताटात अशा बनवून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि तळायला तर खूपच उशीर लागतो त्याला. बघा आता हे 1 किलोचं एवढं पीठ झालेलं आहे आपलं. तर आता ह्याला तळायला बनवायला वेळ लागत नाहीये मैत्रिणीनो, पण तळायला ह्याला जास्त वेळ लागतो, कारण मंद आचेवर ही चकली आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. तर मी आता हे तळून घेणार आहे. बघा इकडे बघू शकता तुम्ही, आता हे आज चकली आपली चांगली तळलेली आहे. हो का, कलर आलेलाच आहे. आणखीन थोडासा कलर आपण या चकलीला येऊ देणार आहे आणि मग आपण काढून घेणार आहे. हे बघा अशा अशा रंगावर आपल्याला ही चकली जास्त करपावायची पण नाहीये आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही. अशा रंगावर मस्त असा ह्या चकल्या आपल्याला हे बघा तळून घ्यायच्या आहेत. आता हे बघा ह्या राहिलेल्या पण आपण ह्या चकल्या अशा टाकून घेऊया. एकदम कमी आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचंय. आता हे सगळ्या चकल्या अशाच प्रकारे मी बनवणार आहे. 1 किलोचं जर तुम्हाला मी दाखवत बसले तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल आणि तुम्ही व्हिडिओ बघणार नाही, तुम्हालाच कंटाळा येईल बघायचा. चला आता मग हे एवढे बघा हे अशाच आपण ह्या चकल्या तळून घेणार आहे. एकदम छान अशी खरपुसी चकली आता वाजती तरी एकदम खडखड चांगली झालेलीच आहे. तर अशाच प्रकारे आपण ही सगळी चकली तळून बनवून घेणार आहे. हे बघा बघू शकता एवढ्या झालेल्या आहेत चकल्या आणि पूर्ण 1 तास होऊन गेलेला आहे. तळायला जास्त वेळ लागतं. हे बघा चकलीचा आपला कलर एकदम छान असा आलेला आहे. छान मस्त अशा बघा खरपूस मी तळलेला आहे चकली. आता ही चकली बघा एवढंच राहिलेलं आहे आपलं. आता हे राहिलेलं आपण ह्याच्यात तळून घेणार आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला टाकून घ्यायचंय. आणि एकदम कमी गॅसवर ही तळल्यामुळे जास्त वेळ लागलेला आहे आपल्याला. फास्ट गॅसवर तळला असतं तर कधीच झाले असते, आपण आतमध्ये कच्चं राहिलं असतं. बघा संपलेलं आहे पीठ आपलं. आता फक्त ही एवढं एक राहिलेलं आहे, त्याची आणखीन एक 2-3 चकली होईल आपली. तर हे पण करून घेऊ आपण. थांबू, एकदम कमी गॅस ठेवलेला आहे मी. आणि राहिलेली सगळी चकली आता मी करून घेणार आहे.
बघू शकता एवढ्या ताट भरून झालेले आहेत. 1 किलोला थोडंसं कमी असेल पीठ आपलं. 1 किलो 2 किलो करायला काहीच वाटत नाही मैत्रिणींनो, पण हे करणं लय अवघड असतं. दोघी असलं ना तर थोडं थोडं आपण करू शकतो, पण एकटी म्हणलं की पूर्ण हात आपले दुखून येतात ह्या सोऱ्याने. बघू शकता आता संपलेला आहे आणि शेवट आपल्या 7 चकली आता झालेली आहे. ही तळ्याच्या नंतर ही चकली मी तळून घेणार आहे. हे बघा झालेल्या आहे सगळ्या चकल्या आपल्या बनवून तळून झालेल्या आहेत. तर हे बघा ही शेवटच्या ही तळलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान कलर सुद्धा एकदम छान खरपूस झालेला आहे एकदम. हे बघा, आणि चकली आपण असं हातात घेताच कळते की चकली किती कुरकुरीत झालेली आहे. आणि हे बघा किती खुसखुशीत ही चकली खाण्यासाठी एकदम झालेली आहे. त्याला तेल हे बघा तेल सुद्धा जास्त झालेलं नाहीये आणि तेल कमी पण पडलेलं नाही. जेवढं आपल्या चकलीला लागतंय तेवढं तेल ह्याला लागलेलं आहे. मस्त असं ही चकली खाण्यासाठी किंवा तुम्हाला कुठे प्रवासात वगैरे न्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे आपलं घरगुती खायचं व्यवस्थित छान पदार्थ बनवू शकता. मग आजचा तुम्हाला हा मस्त खरपूस आणि खुसखुशीत चकलीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.